छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती मिरजेतील शिवतीर्थावर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला शिवतीर्थ समिती मिरज यांच्याकडून रुद्राभिषेक घालून मानवंदना देण्यात आली. तर येथून पुढे 5 दिवस शिवतीर्थावर पोवाडे व्याख्यान आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन शिवतीर्थ समितीकडून करण्यात आले आहे. तसेच शिवतीर्थ समितीकडून शिवतीर्थ भूषण पुरस्कार देण्यात येत असतो. यावर्षीसुद्धा हा पुरस्कार लखन जाधव गुरुजी यांना देण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. तर यावेळी सर्व शिवतीर्थ समिती आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवतीर्थ समितीच्या वतीनं रुद्राभिषेक आणि मानवंदना या ठिकाणी देण्यात आली आहे. इथून पुढं 5 दिवस शिवतीर्थावर पोवाडे, व्याख्यान, मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके, भावगीते भक्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तसंच दरवर्षी शिवतीर्थ समितीच्या वतीनं शिवतीर्थ भूषण पुरस्कार आपण देत असतो. यावर्षी वेंगुर्लचे लखन जाधव गुरुजी यांना त्यांनी केलेल्या कामाची दाद घेऊन या ठिकाणी त्यांना शिवतीर्थ भूषण पुरस्कार देण्यात येत आहे.
मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.